चला नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, अंगणवाडी मुख्य सेविका भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट घेऊन मी आज या ठिकाणी समोर आलेलो आहे. सर्व तुमच्या मैत्रिणींना सगळ्या अंगणवाडीच्या तुमच्या ग्रुपवरती पटकन एकदा लिंक शेअर करायची आहे. लगेच आपण आपल्या सेशनला काय करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. चला पटपट पटपट सगळ्यांनी एकदा काय करायचंय, लिंक शेअर करायची आहे. चला चलो एकदा पटकन लिंक शेअर करा. चला ओके ओके, चला सगळ्यांनी सगळ्यांनी एकदा सर्वांचं स्वागत आहे. चला बघा, ग्रामीण प्रकल्पाच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी समोर आलेलो आहे. पटपट पटपट एकदा लिंक शेअर करायची आहे. लगेच आपण काय करणार आहोत, या ठिकाणी सेशनला सुरुवात करणार आहोत. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ग्रामीण प्रकल्प जे आहेत त्या ग्रामीण प्रकल्पाची ही अपडेट आहे. आपण जेव्हा अंगणवाडीचे मुख्य सेविकेचं पाहतो, ठीक आहे, किंवा I C D एसची रचना जेव्हा आपण पाहत असतो तर त्यामध्ये तीन प्रकारचे प्रकल्प आपल्याला पाहायला मिळत असतात. त्यामध्ये एक असतो नागरी प्रकल्प, दुसरा असतो तो म्हणजे कोणता, ग्रामीण प्रकल्प, आणि तिसरा असतो ते म्हणजे लक्षात ठेवायचं आदिवासी. ठीक आहे, आदिवासी विभागातील असणारे जे काही प्रकल्प असतात, अशा तीन विभागामध्ये तीन प्रकल्पांमध्ये याचं डिवायडेशन आपल्याला पाहायला मिळत असतं. चला सर्वांचं स्वागत आहे. Good evening all of you. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा <clears throat> हा ॲडमिशन घ्यायचं तर संपर्क करायचा. आता याच्या संदर्भामध्ये नागरी प्रकल्पाची जर बघितलं तर नुकतीच काय झालेली आहे तर याच्याबाबतची अपडेट तुम्हाला प्रामुख्याने या ठिकाणी Saral Seva Bharti प्रक्रिया झालेली आहे. ठीक आहे, सरळ सेवाची परीक्षा झालेली आहे आणि अंतर्गत जी आहे अंतर्गत तर अंतर्गतची या ठिकाणी याची जाहिरात आलेली आहे. आपल्याला किती जागांसाठी आपल्याला पाहायला मिळते तर दोनशे बहात्तर जागांसाठीची ही जाहिरात येऊन गेलेली आहे. ठीक आहे, दोनशे बहात्तरची, त्यामुळं त्याबाबत तर या ठिकाणी काही हे नाहीच आहे नागरी प्रकल्पाच्या. आता बोलणार आहोत आपण मूळ ग्रामीण प्रकल्पावरती. आता ग्रामीण प्रकल्पामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे एक आहे सरळ सेवा, ठीक आहे, आणि दुसरी कोणती असते तर अंतर्गत. ठीक आहे, अंतर्गत. आता लक्षात ठेवा, Saral Seva Bharti प्रक्रिया या ठिकाणी बघितलं तर या ज्या जागा आहेत प्रामुख्यानं या ठिकाणी जागांचा तपशील पाहिला तर तो मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये भरती प्रक्रिया राबवली जातील. पण इथं जर बघितलं या ठिकाणी सरळ सेवा ही सगळ्यांनाच देता येत असते, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. याच्या ज्या जागा आहेत त्या सुद्धा या ठिकाणी जवळपास अडीचशे दोनशे साठ प्लस जागा या ठिकाणी येतील असा एक अंदाज आहे. ठीक आहे, दोनशे साठ प्लस जागा प्रामुख्याने या ठिकाणी यायला पाहिजेत अशा प्रकारचा अंदाज प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतो आहे. सो ते एक लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, अंतर्गत प्रकल्पाच्या संदर्भामध्ये ही अपडेट आपल्याला आलेली आहे. आता ती अपडेट नेमकी काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ठीक आहे, अंतर्गत ग्रामीण ग्रामीण अंतर्गत लक्षात ठेवायचंय, अंतर्गत भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी ही परीक्षेला म्हणजे अंतर्गत असो किंवा दोन्ही असो, ठीक आहे, अंतर्गत असो किंवा सरळ सेवा असो, दोन्ही भरती प्रक्रियेला आता वेग आलेला आहे. ठीक आहे, जे प्रशासकीय लेवलवरून ज्या काही हालचाली आहेत त्या सुरू झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, लक्षात घ्या, तुम्हाला सुद्धा जे अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहेत त्यांना सुद्धा आदेश आलेले तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, लक्षात ठेवा, इथं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जागांचा तपशील सरळ सेवामध्ये दोनशे साठ प्लस असेल, पण पण अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये जर बघितलं तर या जागा तुम्हाला पाहायला मिळतात दोनशे अठ्ठावीस जागा या ठिकाणी ग्रामीण प्रकल्पांतर्गत तुम्हाला पाहायला मिळत आहेत. ठीक आहे, पासवर्ड लागतोय प्लीज सांगा. पासवर्ड तुम्हाला असतो, तुम्हीच ठरवायचा असतो मॅडम, हा तुम्ही पासवर्ड ठेवायचा असतो, ते या ठिकाणी दुसरं कोणी देत नसतं बरं का. ठीक आहे, लक्षात घ्या. सर सरळ सेवा येणार नाही का? आम्ही तुम्हाला तेच सांगितलं ना, सरळ सेवाच्या दोनशे साठ जागा या ठिकाणी या येणार आहेत, दोनशे साठच्या आसपास माझ्या अंदाजाने या ठिकाणी दोनशे पन्नास ते दोनशे साठ जागा यायला पाहिजेत. दोनशे साठ जागा रिक्त आहेत. ठीक आहे, किती रिक्त आहेत? दोनशे साठ जागा रिक्त आहेत, पण त्याच्यापैकी किती या भरती प्रक्रियेमध्ये काढल्यात काढल्या जातील याच्याबाबतची संदिग्ध आपल्याला या ठिकाणी आहे. ठीक आहे, पण तरीही दोनशे पन्नास प्लस तर निश्चितपणे येतीलच येतील. चालेल, चला. सर अंगणवाडी सेविका जर आदिवासी भागातील नसेल तर आदिवासी भागासाठी फॉ कोणी फॉर्म भरू शकते का? नाही, हा नाही, तसं करता येणार नाही. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहात त्याच जिल्हा परिषद अंतर्गत तुम्हाला फॉर्म भरता येत असतो अंतर्गतसाठी. सरळ सेवेला कोणीही कुठेही फॉर्म भरू शकतं. ठीक आहे, ज्याचं वय हे ओपनसाठी अडतीस आहे आणि कॅटेगरीसाठी त्रेचाळीस आहे आणि ज्याची पदवी पूर्ण झालेली आहे त्याला कुणालाही कुठेही फॉर्म भरता येतो बरं का. ठीक आहे, पण ते कधी तर लक्षात ठेवायचं एकंदरीतरित्या ते सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये. अंतर्गतमध्ये कसं असतं, तुम्ही ज्या जिल्हा परिषदच्या अंतर्गत कार्यरत आहात त्याच जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला फॉर्म भरता येत असतो. हे प्रामुख्याने काय करायचं तुम्हाला लक्षात ठेवायचं. आणि हेल्परला फॉर्म भरता येत नाही अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये. जर हेल्परचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर त्यांना फॉर्म भरता येत असतो. ठीक आहे, दोनशे अठ्ठावीस जागा या ग्रामीण अंतर्गतमध्ये या ठिकाणी येणार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवा बरं का, आदिवासीच्या आम्ही अजून सांगितलेल्या नाहीत, आदिवासी प्रकल्पाच्या जागा अजून आलेल्या नाहीत, ही सुद्धा तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याची सुद्धा भरती प्रक्रिया ही लवकरच राबवली जाणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला तयारीला वेग द्यायचा आहे. सरळ सेवा अगोदर येणार आहे आदिवासी विभागाची. ठीक आहे, लक्षात ठेवा.
Saral Seva Bharti प्रक्रिया कधी येईल? साधारणतः माझ्या अंदाजाने या ठिकाणी नोव्हेंबर एंडिंगपर्यंत किंवा डिसेंबरमध्ये जाहिरात येईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आता तुम्हाला पाहायला मिळते, बरोबर. आता आचारसंहिता लागण्यापूर्वीच यांनी हालचाली सुरू केलेल्या आहेत, पण त्या प्रक्रिया पूर्ण होत आहेत का त्या अगोदर बघावं लागणार आहे आता. ठीक आहे, जाहिरात काढल्या जाऊ शकतात आणि त्या काढून मग या ठिकाणी जी परीक्षा आहे ती परीक्षा नंतर या ठिकाणी घेतली जाऊ शकते. ठीक आहे, आचारसंहिता लागण्यापूर्वी जाहिराती काढण्यासाठी या प्रशासकीय लेवलवरती वेग आलेला आहे. ठीक आहे, आणि तशा प्रकारचे सूचना सुद्धा अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, चला सांगतो सांगतो थांबा. ठीक आहे, मग आता ही जी काही परीक्षा आहे त्या साधारणतः आता ज्या काही जाहिराती येतील त्या सगळ्या परीक्षा लक्षात ठेवा एकतीस जानेवारी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर लक्षात ठेवायचं, नंतर होणार आहेत. ठीक आहे, परीक्षा आता ज्या जाहिराती येतील त्या सगळ्या भरती प्रक्रियेच्या परीक्षांची तारीख काय असणार आहे तर ती एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या नंतरच असणार आहे. का आचारसंहिता संपल्यानंतरच या भरती प्रक्रिया राबवल्या जातील, परीक्षा घेतल्या जातील अशा प्रकारची स्थिती आहे. ठीक आहे, फक्त जाहिराती काढण्याकडं या ठिकाणी प्रशासकीय लेवलवरून हालचाली वाढवण्यात आलेल्या आहे. जसं जर बघितलं तुम्ही असेल पोलीस भरतीची जाहिरात ही अचानक प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, चर्चा होती तशाच प्रकारच्या चर्चा तुम्हाला इतर परीक्षांच्या बाबत सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील, तलाठी असेल वगैरे वगैरे. ठीक आहे, तर त्याच पद्धतीनं या ठिकाणी ही चर्चा तुम्हाला पाहायला मिळते. फक्त काय होणार आहे तर जाहिराती अगोदर निघतील आणि परीक्षा ह्या आचारसंहितेच्या नंतर निवडणुकीच्या नंतर होणार आहेत. बघा आता अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये जी काही अपडेट आहे त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की अंतर्गतमध्ये दहा वर्षाचा अनुभव लागतो. ठीक आहे, दहा वर्षाचा अनुभव लागतो. तो अनुभव कधीपर्यंत काउंट करणार आहेत? ठीक आहे, त्याच्या काउंटिंगची डेट जर बघितली तर ती कधी असणार आहे तर तीस ऑक्टोबर तीस ऑक्टोबर सॉरी एकतीस ऑक्टोबर या एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिनांकापर्यंत जर या ठिकाणी सेवेची म्हणजे अनुभव तुमचा अनुभव अनुभव किती पाहिजे तर दहा वर्ष जर अनुभव असेल तर त्यांना या ठिकाणी म्हणजे या तारखेपर्यंतचा हा अनुभव या ठिकाणी काउंट केला जाणार आहे. काही जिल्ह्यांच्या मागवलेल्या आहेत. बघा या ठिकाणी जर बघितलं तर बऱ्याच जिल्ह्यामध्ये माहिती मागवण्यात आलेली आहेत, काही जिल्ह्यांच्या मागवायच्या बाकी आहेत, त्याची सुद्धा अपडेट तुम्हाला लवकरच मिळणार आहे. हे सुद्धा काय करायचं लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. या ठिकाणी बघा अनुभव किती दहा वर्षाचा असला पाहिजे आणि माहिती वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मागवायला सुरुवात झालेली आहे. दोनशे अठ्ठावीस पदाच्या संदर्भामध्ये ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे. हां, अजून माहिती नाही, माहिती मागवलेली मी तुम्हाला तेच म्हटलं की काही जिल्हा परिषदांनी माहिती मागवलेली आहे, काही जिल्हा परिषदा या माहिती मागवत आहेत आणि काहींनी अजून त्याबाबत या ठिकाणी सूचना देणं दिलेल्या नाहीयेत. ठीक आहे, सो लक्षात ठेवा. ठीक आहे, लक्षात ठेवा. जर कोकणातलं कुणी असेल, रत्नागिरीचे वगैरे तर असतील तर त्यांना तुम्ही विचारू बघू शकता. त्याचबरोबरीनं काही मराठवाड्यातल्या जिल्हा परिषद असतील त्यांच्या सुद्धा या ठिकाणी माहिती मागवायला सुरुवात केलेली आहे.
आता वयाच्या संदर्भामध्ये जे आहे ते अजून त्याची कोर्ट ऑर्डर जी आहे त्याचं तर अजून या ठिकाणी अपडेट आलेलं नाहीये बरं का, पण मी त्याचं पुरेपूर या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याची सुद्धा लवकरच तुम्हाला माहिती उपलब्ध करून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाहीये, लवकरात लवकर या ठिकाणी वयाची जी काही अट आहे त्यामध्ये तू अंगणवाडी सेविकांच्याच बाजूनं हा निकाल लागणार आहे. ठीक आहे, अंगणवाडी सेविकांच्याच बाजूनं हा निकाल जातो आहे, हे सुद्धा तुम्हाला प्रामुख्यानं लक्षात घ्यावं लागणार आहे. ठीक आहे, हा ना, मी तुम्हाला तेच म्हणतोय. आता बघा, काही सगळ्याच मागवलेल्या नाहीयेत अजून. ठीक आहे, हळूहळू हळू सगळ्या या ठिकाणी मागवल्या जातील, सगळ्या माहिती घेतल्या जातील. ठीक आहे, लक्षात ठेवा. बघा, रत्नागिरीने झेडपीने आमची माहिती घेतलेली आहे. मॅडम थोडंसं माझ्यासोबत संपर्क करायचा आहे तुम्हाला, शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा रत्नागिरीवाल्यांनी माझ्याकडं या ठिकाणी थोडासा संपर्क करायचा आहे, मला थोडंसं तुमच्या तुमच्याकडून बोलायचं आहे. ठीक आहे, तर ते काय काय माहिती आहे, काय कशा पद्धतीने या ठिकाणी प्रक्रिया राबवली जाते याबाबत थोडीशी माहिती मला तुमच्याकडून घेता येईल. ठीक आहे, लक्षात ठेवा. सरळ सेवेचं सांगितलं, सुरुवातीला सरळ सेवेबाबतच बोललेलो आहे, पुन्हा पुन्हा त्याच विषयावरती बोलायला या ठिकाणी लावू नका. सुरुवातीपासून जॉईन करणं गरजेचं असतं ते प्रामुख्यानं. ठीक आहे, Saral Seva Bharti प्रक्रियेची जाहिरात ही साधारणतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येईल. दोनशे साठच्या आसपास जागा या ठिकाणी असतील असं तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. शिक्षणाची अट पदवी असेल, वय जर बघितलं तर वय या ठिकाणी सरळ सेवेमध्ये ओपनसाठी या ठिकाणी किती असतं, अडोतीस, आणि जे आरक्षित प्रवर्ग असतात, आरक्षित प्रवर्ग त्यांना जर बघितलं तर ही वयोमर्यादा त्रेचाळीस असते. हे पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, ग्रामीण अंतर्गतसाठी शिक्षणाची अट काय असणार आहे तेच मी तुम्हाला थोडंसं या ठिकाणी अपडेट घेऊन मला जी माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे ती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, माझ्या अंदाजानं ही वयाची जी काही पदवीची अट आहे ती पदवीचीच अट प्रामुख्यानं ठेवली जाऊ शकते. अदरवाईज या ठिकाणी फक्त दहा वर्षाचा अनुभव इथं कन्सिडर केला जाईल. बघा, नाशिक जिल्हा परिषदेनं यापूर्वीच माहिती घेतलेली आहे. हळूहळू मी तुम्हाला म्हटलं ना की हळूहळू माहिती मागवायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळं चिंता करण्याचं काही कारण असणार नाहीये. ठीक आहे, चला मग प्रामुख्यानं लक्षात ठेवा, आपली बॅच सुरू झालेली आहे. ठीक आहे, ज्यांना मेंटरशिप बॅच जॉईन करायची असेल त्यांनी मेंटरशिप बॅच जॉईन करून घेऊ शकता, आणि ज्यांना जिजाऊ टू पॉईंट झिरो ही रेग्युलर बॅच जॉईन करायची असेल त्यांनी ही रेग्युलर बॅच जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, संपर्क साधा. ज्यांनी माहिती भरलेली आहे माझ्यासोबत संपर्क साधायचा आहे. मी तुम्हाला या ठिकाणी नंबर देतोय शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा या नंबरवरती प्लीज संपर्क करा रत्नागिरीवाल्यांनी. ठीक आहे, चालेल, चला.
अरे मुख्य सेविका हे तेच बोलतोय ना, मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका हे एकच पद असतं. ठीक आहे, त्याला इंग्लिशमध्ये सुपरवायझर म्हणतात आणि मराठीमध्ये या ठिकाणी मुख्य सेविकाही म्हटलं जातं आणि पर्यवेक्षिका असं सुद्धा म्हटलं जात असतं, बरं का. ठीक आहे, ते एकच पद आहे, त्याच्यामुळे गोंधळ होता कामा नये एवढी या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, अभ्यासाला वेळ द्या, अभ्यासाला वेग द्या आणि निश्चितपणे जर तुम्हाला वाटत असेल की या ठिकाणी बॅच जॉईन करायची आहे तर या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन स्वरूपाची बॅच ही जिजाऊ टू पॉईंट झिरो नुकतीच सुरू झाली आहे, अजून अभ्यासक्रमाला सुद्धा सुरुवात झालेलं नाही, त्यामुळं प्रामुख्यानं काय करायचं आहे तर हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, चला याबाबत ही जी काही अपडेट होती तो तुम्हाला प्रामुख्यानं दिलेली आहे. ठीक आहे सर, ॲप डाउनलोड होत नाही, अ, संपर्क करायचा आहे तुम्हाला दिलेल्या नंबरवरती सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे, या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे, ते पण सांगितलंय मॅडम केव्हा भरती आहे, सगळी सगळी माहिती सांगितलेली आहे, पुन्हा पुन्हा ती सांगत बसत नाहीये. लेक्चर सुरुवातीपासून जॉईन करायचं असतं, त्यासाठी ही अपडेट या ठिकाणी, अ, तुम्ही नंतर बघू शकता. नागरी प्रकल्पाच्या परीक्षा एकतीस जानेवारीच्या नंतरच होणार, यस डेफिनेटली नंतरच होणार आहेत, ही सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, बरोबर. नागरी प्रकल्पाच्या परीक्षा सुद्धा एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस बरं का, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस नंतरच होणार आहेत, याची सुद्धा काळजी या ठिकाणी तुम्हाला घ्यायची. आणि ज्यांनी लाईक केलं ना त्यांनी लाईक करून टाका एकदा, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी पटपट पटपट एकदा सगळ्यांनी लाईक करून टाका आणि जास्तीत जास्त तुमच्या सर्व ग्रुपवरती सर्व मैत्रिणींना याच्या अपडेटची माहिती, अपडेटची लिंक शेअर करायला विसरायचं नाही. ठीक आहे, चलो मग थांबूया आपण या ठिकाणी. अपडेट महत्वाचे आहे, अशाच प्रकारच्या अपडेट या ठिकाणी तुम्हाला मिळत राहतील. ठीक आहे, वेळोवेळी त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बॅचच्या संदर्भामध्ये बॅच जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. ग्राम ग्रामीण अंतर्गतची ॲड कधी पर्यंत येईल सर? त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला सांगितलं की जागांचा तपशील आलेला आहे आणि त्याच्या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये प्रशासकीय लेवलवरती वेग आलेला आहे, तीच अपडेट तुम्हाला देण्यासाठी या सेशनच्या माध्यमातून समोर आलेलो होतो. ठीक आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये कदाचित आचारसंहिता लागण्यापूर्वीच ती सुद्धा जाहिरात प्रसिद्ध होऊ शकते, त्यामुळं चिंता करण्याचं कारण असणार नाहीये. ठीक आहे, चला सर, आज आम्ही ग्रामीणमध्ये आहे परंतु आमच्या ग्रामपंचायतमधून नगरपंचायतमध्ये रूपांतर झालेलं आहे, तर फॉर्म भरायला काही अडचण येणार नाही ना? नाही येणार, नाही येणार, काहीच अडचण येणार नाही. ठीक आहे, काहीही तुम्हाला अडचण येणार नाहीये, तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, कारण तुमच्या जॉईनिंग ग्रामीणच्या आहेत ना, तुमच्या जॉईनिंग ग्रामीणच्या असल्या कारणानं तुम्हाला ग्रामीणमध्ये फॉर्म भरता येईल. ठीक आहे, येतील जिल्हा वाईज वॅकेन्सी, अजून त्याचा तपशील आलेला नाहीये, आल्यानंतर तुम्हाला डेफिनेटली सांगून देतो. चंद्रपूर, ठीक आहे, चला हो, सगळ्या सगळ्या बाबतचं सांगतो. अजून जिल्ह्यावाईज वॅकन्सीचा तपशील माझ्यापर्यंत आलेला नाहीये. जर आला की लगेच तुम्हाला तो अपडेट मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेल. ऑथेंटिक माहिती घेऊनच Utkarsh Institute कायम तुमच्या समोर येताना तुम्हाला पाहायला मिळेल आणि दिलेल्या माहिती तुम्हाला आत्तापर्यंतही जरी बघितलं तर त्या ऑथेंटिकच आहेत. ठीक आहे, चालेल. चलो, thank you so much, all the best all of you. Like करायचंय आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरायचं नाही. ठीक आहे, चला. नवीन बॅचेस सुरू झालेली आहे, नवीन बॅचेस सुरू झालेली आहे, अजून अभ्यासक्रमाला सुरुवात झालेली नाही. नवीन बॅचच सुरू झालेली आहे, अजून अभ्यासक्रमाला सुरुवात झालेली नाहीये. ही पंधरा ऑक्टोबर ऐवजी जर बघितलं तर सत्तावीस ऑक्टोबरला या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याच्या ओरिएंटेशन लेक्चरच सुरू आहेत अजून. ठीक आहे, याचे ओरिएंटेशन लेक्चरच अजून सुरू आहेत, त्यामुळं ही नवीनच बॅच आहे, नुकतीच सुरू झाली, अभ्यासक्रमाला अजून सुरू झालेलं नाहीये. आज जे काही सेशन होणार आहे संध्याकाळी तर ते या ठिकाणी बुद्धिमत्तेचं सेशन पहिलंच असणार आहे, त्यामुळे ही नवीनच बॅच या ठिकाणी सुरू होते आहे. चालेल, चला. ग्रामीण Saral Seva Bharti जाहिरात साधारण कधीपर्यंत येईल? मी तुम्हाला तेच पुन्हा पुन्हा सांगितलं ना, नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत ते तीच जाहिरात येईल असं सांगितलं तुम्हाला. ठीक आहे, चला थांबूया. पुन्हा पुन्हा तुम्ही तेच प्रश्न विचारताय, शंभर टक्के या ठिकाणी लक्षात ठेवा, अभ्यासाकडे लक्ष द्या. जाहिरात कधी येईल आणि परीक्षा लगेच दोन तीन महिन्यामध्ये होत असते. अभ्यासावरती फोकस करणं हे तुमचं काम आहे आणि ते व्यवस्थित पद्धतीने करा. परीक्षा होणारच आहे, परीक्षा आज नाही उद्या नाही परवा दिवशी का होईना, परीक्षा होणार म्हणजे होणारच. आज या ठिकाणी लेक्चर जे आहे ते साधारणतः तुमचं बुद्धिमत्तेचं लेक्चर होणार आहे नऊ वाजता. डेली टू डेली लेक्चर नऊ वाजताच असतं, सात वाजता आणि नऊ वाजता. तर सात वाजताचं सेशन झाले नाही, सात वाजताची ही अपडेट घेण्याच्या उद्देशानं या ठिकाणी हे सेशन घेता आलेलं नाहीये. अं चला, नऊ वाजता तुमचं बुद्धिमत्तेचं सेशन होणार आहे, त्यामुळं तयारीत राहायचं आहे. चला, all the best all of you, thank you so much, all the best.